देशी बियाण्यांचा जागता दीप संजय पाटील सरांना वाढदिवसानिमित्त अकोले नाईन न्यूज कडून कृतज्ञ शुभेच्छा. ज्यांच्या विचारांनी निसर्गाचा मंत्र जागवला, ज्यांच्या कृतींनी जमिनीच्या मुळापर्यंत सजीवतेचा श्वास दिला, ज्यांनी देशी बियाण्यांमधील आत्मा पुन्हा एकदा जिवंत केला, ते म्हणजे श्री संजय पाटील सर. ज्येष्ठ जैवविविधता आणि पर्यावरण तज्ज्ञ, देशी बियाणे संवर्धन चळवळीचे अग्रदूत आणि बी ए I F संस्थेचे मुख्य थीम प्रोग्राम एक्झिक्युटिव्ह म्हणून कार्यरत असलेले पाटील सर हे विज्ञान, संस्कृती आणि मातीतल्या वास्तवाचा अनोखा संगम साधणारे व्यक्तिमत्व आहे. त्यांचे संशोधन प्रयोगशाळेपुरते मर्यादित नसून शेतकऱ्यांच्या मनात नवचैतन्य चेतवणारे आणि भूमीत नवजीवन पेरणारे आहे. ते जिथे पावले टाकतात तिथे शाश्वतेचे बीज रुजते. ते जिथे बोलतात तिथे विचारधारेची नवीन दिशा साकार होते. ते जिथे उभे राहतात तिथे जैविकतेच्या पुनर्जन्माचं आंदोलन आकार घेतं. देशी बियाणांचे संवर्धन हे त्यांच्या दृष्टिकोनात विज्ञानाची, परंपरेची आणि शेतकऱ्याच्या स्वाभिमानाची त्रिसूत्री आहे. त्यांनी पारंपरिक शेतीला आंतरराष्ट्रीय ओळख मिळवून दिली आहे आणि हजारो शेतकऱ्यांना निसर्गाशी जोडणारा नवा विचार दिला आहे. अशा या निसर्ग तत्वज्ञानाच्या दीपविकासकाला वाढदिवसानिमित्त कृतज्ञतेचा, प्रेरणेचा आणि सन्मानाचा मनपूर्वक मुजरा. ते एक व्यक्ती नाही, ते एक जिवंत मूल्य चळवळ आहे. अकोले नाईन न्यूज परिवाराकडून संजय पाटील सरांना मनपूर्वक वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. अशाच प्रेरणादायी व्यक्तिमत्वांच्या बातम्या आणि स्थानिक घडामोडींसाठी अकोले नाईन न्यूजला आजच सबस्क्राईब करा.
ग्रामीण तरुणांसाठी सुवर्ण संधी. हरिश्चंद्र मेडिकल फाउंडेशन अकोले नर्सिंग कॉलेजमध्ये प्रवेश सुरू. विद्यार्थी व विद्यार्थिनी यांना आरोग्य क्षेत्रात करिअर घडवण्याची उत्तम संधी. कमी खर्चात उत्कृष्ट शिक्षण, शंभर टक्के नोकरीची हमी आणि अनुभवी मार्गदर्शन ही तुमच्या उज्ज्वल भविष्यासाठी एक सुवर्णद्वार आहे. जी एन एम कोर्ससाठी प्रवेश सुरू, जागा मर्यादित. मोफत मार्गदर्शन, उत्तम हॉस्पिटल सुविधा, मुलींना वसतिगृह, नोकरीची हमी. वेळ घालवू नका, आजच संपर्क करा. चौऱ्याण्णव वीस पंच्याऐंशी साठ सोळा, त्र्याण्णव शून्य नऊ चौदा एकोणसाठ शून्य नऊ आणि शहाण्णव तेवीस ब्याण्णव एकाहत्तर सत्याहत्तर.
मेडिकल फाउंडेशन, आरोग्य सेवेची सुरुवात इथूनच. हरिश्चंद्र हॉस्पिटल, जीव वाचवण्याचं ठिकाण. संपर्क ब्याण्णव सव्वीस बावन्न साठ सोळा.